पावसाळ्यात भाज्यांचा थोडासा प्रश्न निर्माण होतो, म्हणून पावसाळ्यात खास करून ही भाजी बनवू शकतात. खूप सुंदर आणि टेस्टी भाजी आहे. काही नाही याला जास्त लागत, फक्त कांदा, लसूण आणि आपली नेहमीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट घालून ही सुंदर अशी भाजी तयार होते. चवीला तर एकदम अप्रतिम लागते. तर तेलामध्ये आपण छानपैकी लसूण आणि जिरं कुटून घालून घ्या. त्यामध्ये लांब लांब चिरलेला कांदा, कढीपत्ता घाला आणि छानपैकी कांदा गुलाबी सोनेरी रंगाचा झाला की त्यामध्ये हळद आणि चवीनुसार आपण तिखट घाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घाला आणि पाणी घालून त्याला उकळी आली की भाजलेल्या शेंगदाण्याची पूड करून थोडी जाडसर ठेवा, त्याने त्याला टेस्ट छान येईल. आणि अशा प्रकारे आपल्या घट्ट किंवा पातळ याप्रमाणे आपली ही जी भाजी आहे त्याप्रमाणे यामध्ये शेंगदाण्याचा कूट घाला, मीठ घाला आणि उकळी आली की आपली भाजी तयार आहे. अतिशय सुंदर टेस्टी लागते. यात तुम्ही मुगाचे वडे जे आपण वाळवणामध्ये करतो ते सुद्धा यात तुम्ही घालू शकता किंवा शिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा यात तुम्ही घालू शकता. खूप सुंदर लागते. आणि दुसरं काही ऑप्शन तुम्हाला निवडता येत असेल तर तेही त्यात घालू शकता. अशी ही सुंदर अशी शेंगदाण्याची कांद्याची आमटी तयार आहे. नक्की ट्राय करा, टिफिनला तर फारच उत्तम आहे. आम्ही याला शेंगदाण्याचं बट्ट असं म्हणतो.